चला दुकानात आलेली आहे, वस्त्र शिवतीये, म्हटलं आज चला शेअर करावी तुमच्यासोबत. खूप रिक्वेस्टेड व्हिडिओ होती. कशी आहे शाल <laughs> सांगा नक्की. नमस्कार, Swami vastralay चॅनलमध्ये मी तनुजा तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. आज तुम्हाला मी शिकवण्यासाठी आलेली आहे शाल आणि हा फेटा. भरपूर अशा कमेंट आलेल्या मला, ताई फेटा शिकवा, ताई फेटा शिकवा. चला म्हटलं आज ऑर्डरचंच आहे तर चला बनवून दाखवूयात. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. शिवणं सोपं आहे पण व्हिडिओ बनवणं प्रचंड अवघड आहे आणि त्याहीपेक्षा जास्त अवघड आहे तिला एडिट करणं. तरी व्हिडिओ स्किप न करता बघा. आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. शालीसाठी इथं मी साधारण ही तेवीस इंचाची आहे, मी पंचवीस एक इंच घेतलं अंदाजे. म्हणजे जे काहीही तुमचं शालीचं माप असेल त्याच्यामध्ये दीड ते दोन इंच वाढीवच घ्या. वेल्वेटचं कापड आहे. अस्तरावरती आधी मेन जे माप आहे ते कापून घ्यायचं आणि त्याच्यापेक्षा थोडंसं एक्स्ट्रा एक्स्ट्रा वेल्वेट किंवा पैठणी किंवा ब्लाऊज पीस जे काही तुमचं कापड असेल ते वापरा. सगळीकडून टिपा मारून घेतल्या, एक बाजू मोकळी सोडली आणि उलटा करून घेतला. जसं आपण एखादी पिशवी किंवा काही उलटं करून घेतो तसं उलटं करून घेतलं, सरळ बाजू वर काढली. अस्तर लावताना सरळ बाजू ही आतमध्ये ठेवलेली. आता बघाल तर साधारण सात इंचाची शाल झाली आहे. वरद हस्तातली मूर्ती असती ना जी स्वामींची, त्याची ही शाल आहे. त्यामुळे ह्याची रुंदी थोडीशी कमी धरली आहे, कारण त्या मूर्तीला ब्रॉड शाल नाही छान दिसत. आता ह्याला लेस लावून घ्यायची. लेस पॅटर्न कस्टमरनं टाकलेला आहे, त्याच्यामध्ये नाजूक लेस आहे, म्हणजे माझ्या मते त्यांची चॉईस ही नाजूक लेसची आहे, त्यामुळे मी इथं नाजूक लेस वापरते आहे. इथं ब्रॉड तुमच्या चॉईसनं तुमच्या बजेटप्रमाणे तुम्ही ह्या लेस लावू शकता. तुम्ही जर घरगुती वस्त्र शिवत असाल तर अगदी दहा रुपये मीटरवाली लेस आणली तरीही चालेल, पण माझ्या लेस या कॉस्टली असतात. हे वेलक्रो, एका ताईंचा प्रश्न होता वेलक्रो म्हणजे काय, तर हे बघा आहे हे वेलक्रो. हे वीस रुपये मीटरला कुठल्याही मॅचिंग सेंटरमध्ये तुम्हाला मिळून जाईल. याला एक बाजू असती ती मऊ असती, असं काढायचं असतं ते, आणि एक बाजू असती ती कडक असती. जी सॉफ्ट बाजू आहे ती वेल्वेटच्या वरच्या साईडला लावायची आणि जी अशी कडक खरखरीत बाजू आहे ती खालच्या साईडनं लावायची असते. आता तुम्हीच बघा मी कशी लावतीये ते. बरोबर खालून साधारण साडेचार पाच इंच अंतर मी सोडलेलं आहे आणि मशीननंच हे वेलक्रो जोडून घ्यायचं. वरची साईड मऊ आहे, मऊ मऊ जी साईड असते ती वर आहे.
आता खालच्या हेच उलट साईडकडे जायचं, तीच साईड उलटी घ्यायची आणि तेवढंच अंतर मोजून घ्यायचं. आणि ही कडक साईड आहे, ही खरखरीत साईड आहे, ती वर करायची आणि इथंही टिपा मारून घ्यायच्या. हे अंतर वगैरे मी मोजत नाही, पण तुम्हाला काहीही करून दाखवताना मी हे सगळं मोजून वगैरे दाखवते. चला, शाल झाली आहे, आता आपण टोपी करूया. टोपीसाठी डोक्याचा घेर जेवढा आहे तेवढ्या मापाची साधारण दीड ते दोन इंचाची पट्टी मी काढलेली आहे. आता इथं अर्धा इंच असा गोलाकार शेप देऊन घेतलाय, बरोबर अर्धा इंच आहे, तुम्हाला दाखवते. आणि इकडं कडेला थोडासा पाव इंच टाईप शेप शेप दिलाय आणि वरनंसुद्धा किंचित गोलवा देऊन घ्यायचा. अशा रीतीनं आपलं आपली ही पट्टी कापून झालेली आहे. आता ही पट्टी आपल्याला वेल्वेट जे आहे, मेन फॅब्रिक कुठलंही असू दे तुमचं, वेल्वेटच असं नाही, मेन फॅब्रिक आहे त्याच्यावरती उलट बाजूनं ही पट्टी आपण शिवून घ्यायची. इथं सगळ्या ज्या ज्या शिव ज्या ज्या फेटे बनवणाऱ्या बायका आहेत ना हल्ली, त्या इथं ग्ल्यू वापरतात, पण माझं ग्ल्यूचं काम अगदी लिमिटेड आहे, ते सुद्धा मी हल्लीच वापरायला लागली आहे. का तर फॅशनच्या युगामध्ये आपल्याला पण थोडंसं आपलं दिसणं पण प्रेझेंटेबल असावं म्हणून वरचे खडे वगैरे मी फक्त हल्ली ग्ल्यूनं लावते, नाहीतर सगळं काम माझं हे पूर्ण मशीनवरती आहे. आता ती पट्टी जी आहे आपली, त्याला आपल्याला अस्तर लावून उलटं करून घ्यायचंय, हे अशा पद्धतीनं. ही पद्धत तुम्हाला कुठंच सापडणार नाही, का तर ही मी स्वतः क्रिएट केलेली फेट्याची पद्धत आहे. तरीही कुठं असेल तर मला माहीत नाही, पण ही हे जे काहीही आहे हे माझं स्वतःचं, मी स्वतः हे तयार केल्या आहेत ह्या गोष्टी मनानं, स्वतःच्या प्रयत्नानं. ह्या तुम्हाला मी अशाच सहजच शिकवते, त्यामुळे तुम्हाला सहज जमतील. पण ह्याच्यासाठी मी खूप प्रयत्न केले, वेगळे वेगळे वेगळी वस्त्र शिवता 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 जे बेस्ट मला वाटलं ते मी तुमच्यापर्यंत शेअर करते. आणि ज्या बाईकडं ग्ल्यूगन नाही, ग्ल्यू नाही, अशा बाईला शिवता यावं याच्यासाठी सगळ्यात सोपा फेटा आज मी तुम्हाला दाखवते आहे. ह्याच्यासाठी तुम्हाला काहीच लागणार नाही. आता हे खालचं जे आहे ते वरचा जो भाग आहे फेट्याचा तो आता आपल्याला फिनिशिंग देऊन घ्यायचा आहे. त्याच्यासाठी अशा रीतीनं फोल्ड करून टिपा मारून घ्यायच्या. तुम्हाला जर ग्ल्यू वापरायचा असेल तुम्ही ग्ल्यू वापरू शकता. ग्ल्यूनं फिनिशिंग हे कधीही जास्तच येतं, पण आपल्याला टिकाऊपणाचा सुद्धा विचार करायला लागतो. आता हे असं आपल्याला टीप मारून शिवून घ्यायचं आहे. कशी टीप मारायची तेही दाखवून घेते. जर तुम्हाला ले खडे विडे लावायचे नसतील तर तुम्ही इथं अशा प्रकारे लेस मॅचिंगचा दोरा लावून शिवून घेऊ शकता. पण इथं या ताईं ताईंना मला खड्यांची एक स्टोन असते, बारीक मणी असतात, त्याची लेस लावून द्यायची आहे, ती चिटकवायलाच लागणार आहे. आता हे जे काही आपलं टोपीचं माप आहे ते सहा इंचाचं आहे, ते टोपीचं माप घेऊन आपल्याला ते शिवून उलटं करून घेतला. आता हा गोलाकार तयार झाला बघा, आपला हा फेट्याचा बेस तयार झाला. आता ह्याला बरे बरेच जे रेडीमेड फेटे मिळतात त्याला डोकं वरनं काय असतं, असं उघडंच असतं, पण मी फेटा जो करते त्याला मी कायम डोकं वरनं पॅक करते. ते कसं करायचं ते आता पुढं बघूयात. हा गोल तयार तर झालाय आपला. आता सरळ करून घेतला. परत एकदा त्याला मला जरासं त्याच्यात थोडंसं हे वाटत होतं कमी जास्त, म्हणून मी त्याला परत एकदा टीप मारून नीट करून घेतला. अंतर जर सात सात असेल तर सातच, सातचं आठ झालं तर मी परत एकदा टीप मारून घेतला. आता हा असं ठेवून सर्कल काढून घेतलं. व्हिडिओ जी व्यक्ती पूर्ण बघणार नाही त्यांना कळणार नाही, पेननं कारण उठत नाही आहे. मी मध मी ते ठेवलं, परत एकदा दाखवते. मी असं ठेवलं आणि मध्यभागी मध्यभागचं जे अंतर आहे तिथं त्याच आकाराचा सर्कल काढून घेतला. आता हा सर्कल हा पुठ्ठ्यावरती, याच्यासाठी पुठ्ठा मी वापरलाय फॉलचा जो कागद असतो तो. म्हणजेच मला सांगायचं आहे काय, तर मटेरियल कुठून आणता ह्या प्रश्नाचं काहीच उत्तर नाही आहे. सगळं जे काहीही आपल्या घरामध्ये अवेलेबल आहे, तुम्ही टेलर आहात, तुमच्याकडं ह्या सगळ्या गोष्टी असणारच. फॉलचा कागद, कापड, अस्तरचे तुकडे हे सगळं तुमच्याकडं असणारच. ह्याबरोबर त्या वरच्या आकाराचा आपण गोल कापून घेतलेला आहे. आता आपल्याला ते जोडायचं आहे, त्याच्यासाठी छोटासा अस्तरचा तुकडा आणि छोटासा त्याच आकाराचा वेल्वेटचा तुकडा आपण कापून घेऊयात. आता हे मशीनवरती शिवूनच घ्यायचं लागलीच. इथं कुणी कुणी स्टेपलर वापरतं, कुणी कुणी ग्लू वापरतं, पण मी सगळं काम हे माझं मशीनवरतीच करते, का तर टिकावं, आपण कस्टमरकडनं पैसे घेतो तसं टिकावं हा उद्देश असतो. तुम्ही माझ्या स्वामी वस्त्र व्यवसाय ह्या माझ्या संकल्पनेला, माझ्या त्या व्हिडिओला खूप छान प्रतिसाद दिला. अनेक ठिकाणवरनं मला फोन येत आहेत त्याच्यामुळं की काम द्याल का, पण हे काम एवढं बारकाव्यानं करायला लागतं, इथं थोडीशीसुद्धा चूक माफ होत नाही, त्यामुळं काम कुणालाही घरी मिळणार नाही. तुम्ही तुमचं तुमचं छान कलाकुसर करा आणि काम तुमचं तुम्हीच मिळवा. आता हा सर्कल जो आहे तो आपण कापून घेतला आहे, तो आता शिवून घ्यायचा. आधी त्या पुठ्ठ्यावरती अस्तर आणि त्याच्यावरून परत हे वेल्वेटचं कापड, म्हणजे पुष्ठा आपला बाहेरून कुठूनही दिसणार नाही, पूर्णपणे आपल्याला फिनिशिंग येईल ह्याच्यासाठी हे सगळं करून घ्यायचं. आता तो जो मो मघाचा गोल होता, जो आपण मघाशी गोल करून घेतलाय फेट्याचा बेस, तो आता ह्याच्या कडेकडेनं जोडून घ्यायचा आहे. हे थोडंसं किचकट काम आहे आणि खूप काळजीपूर्वक करायला लागतं.
दिसायला फेटा आता राहिलेलं जे आहे ते मी हातावरती शिवून घेते. हातावर कसं शिवायचं तेही तुम्हाला दाखवते. तो जो गोल आहे तो वरूनच आपल्याला अशा रीतीनं जॉईंट करून घ्यायचा आहे. तुम्ही शक्यतो हातावरतीच करा, कारण म्हणजे तुमचं तुम्हाला मशीनवरती हे बारीक जमणार नाही, म्हणून मी आज हातावरतीच करून दाखवते आहे तुम्हाला. पूर्ण तो गोलाकार आहे, फक्त आपल्याला आता मध्यभागी तुरा लावायचा आहे. तो तुरा लावण्यासाठी थोडासा डिस्टन्स सोडायचं आणि बाकी सर्व डोकं हे पॅक करून घ्यायचं. आता आपल्याला वरचा जो तुरा आहे तो बनवायचा आहे. त्याच्यासाठी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे, पण इथं मी साधारण आठ इंचाची पट्टी, तीन इंच रुंद, तीन अडीच तीन इंच रुंद, मी मोजत नाही बरं का, अगदी तुम्हाला खरं ते सांगते, मी कधीही या गोष्टी मोजून करत नाही, पण तुमच्यासाठी मी एक मोजमाप सांगते. तुमचा एक वीत येईल, म्हणजेच आठ सात आठ इंच येईल आणि अडीच ते तीन इंच रुंद अशी अडीच इंचाची ठीक आहे, अडीच इंच रुंदाची पट्टी काढली. त्या पट्टीला मी खाली कॅनव्हास लावून घेतलं, जे मेन फॅब्रिक आहे त्याला, आणि आता त्याच्यावरती आपलं हे अस्तर लावून घ्यायचं, का तर बाहेरनं असं कॅनव्हास दिसलं की ते खराब दिसतं, मला आवडत नाही. तुम्ही तसंही देऊ शकाल, काही रेडीमेड फेट्याला बाहेरनं वेगळं हे दिसतं. आणि हे कॅनव्हाससुद्धा मी वेगळं वापरते, हे कॅनव्हास जे ड्रेसला वापरतो ते नाही आहे, ह्याला नॉन वुव्हन असं म्हणतात. हे चांगलं असतं वापरलेलं, देवाला वगैरे हे वापरावं असं मी ऐकलेलं आहे एका आजींकडनं, कॅनव्हास वापरू नका बरं का, आमच्या देवा आम्ही कॅनव्हास वापरत नाही असं, म्हणून मी तेव्हापासून कॅनव्हास देवाला वापरत नाही, का तर आपल्याकडून काही चूक व्हायला नको. आता ही जी पट्टी केलेली आहे ही आपण ह्याला फिनिशिंग देऊन घेतलं, कडेनं टिपा वगैरे मारून घेतल्या. आता जसा लहानपणी आपण फॅन बनवायचो ना तसं एक अर्ध्या अर्ध्या इंचाच्या अशा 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 घड्या करत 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 जायचं. एका बोटानं सगळा खालचा भाग घट्ट धरायचा दुसऱ्या हातानं, आणि साधारण एक तीस, जवळजवळ तीस वेढे घट्ट ह्याला बांधून घ्यायचे. तुम्ही हे जर घट्ट बांधलं नाही तर तुमचा फेटा नीट होणार नाही. त्यामुळं प्रत्येक गोष्ट बारकाव्यानं बघा, स्किप न करता बघा. जी व्यक्ती स्किप न करता बघेल तिला फेटा नक्की बनवायला येईल. आता हे पूर्ण जरासं एक साधारण पाऊण इंचावर आलात तुम्ही तरी चालेल, म्हणूनच घेताना मी अडीच पावणे तीन इंचाचं घेते, वर दिसताना म्हणजे ते दोन इंचाचं वरती दिसतं. आता इथं गाठ मारून टाकायची आणि आता हे फिक्स व्हावं ह्याच्यासाठी परत सुई दोऱ्यानंही शिवून घ्यायचं.
का तर फेटा फेट्याला काहीच होणार नाही. आपण जर एवढ्या काळजीपूर्वक बनवला तर फेट्याला काहीच होणार नाही. म्हणूनच माझ्या वस्त्रांचे रेट हे जास्तीचे आहेत. त्या मानानं खरं तर रिझनेबलच आहेत. अनेक बायका मला सांगतात की आमच्या इथं मुंबईला इथं इथं सातशेला मिळतो, इथं इथं सहाशेला मिळतं, ताई तुम्ही स्वस्त देताय. पण काही काही बायका म्हणतात काय साडेतीनशेला किती देता, पाच देता का, असं विचारणाऱ्यासुद्धा बायका आहेत. पण ही जेव्हा मेहनत, ही व्हिडिओ जेव्हा एखादी बाई बघेल तेव्हा तिला समजेल की साडेतीनशे रुपये ह्याच्यासाठी काहीच नाहीत. एक शाल आणि एक टोपीसाठी साडेतीनशे रुपये काहीच नाही. हे जे बघेल त्याला कळेल आणि त्याच्यापेक्षाही जी व्यक्ती हे करून बघेल की ह्यातला फिनिशिंग येणं किती अवघड आहे, त्या व्यक्तीला नक्कीच कळेल की ह्याच्या ह्याचं मोल नाही. अमूल्य अशी ही गोष्ट आहे बनवणं. खूप छोटीशी गोष्ट आहे ही आणि जेवढं छोटं छोटं होत जातं ना तेवढं अवघडही होत जातं. आता हा तुरा आहे, हा जोडताना सुद्धा आपल्याला खूप हे करायला लागतं. कुठेही बाहेर आला तरी ते खराब दिसणार. अंतर म्हणजे त्याला खूप व्यवस्थित करायला लागतं. हे करण्यासाठी साधारण दहा मिनटं जाऊ शकतात कधी कधी, पण त्याला पूर्ण फिनिशिंग देऊनच मगच मी तो कस्टमरच्या हातात देते. आता इथून सुद्धा हे धागे बिगे जे काही बाहेर थोडंसं आहे ते सगळं हातावरती करायला लागतं. हातावर सगळं व्यवस्थित मी शिवून घेते आता हे. तुम्हाला जर माझी व्हिडिओ, माझा हा प्रयत्न आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. माझ्या चॅनलला भरपूर व्ह्यूज येत आहेत, तीस हजाराच्या पुढं व्ह्यूज जात आहेत, पण माझे सबस्क्रायबर अजून तीन साडेतीन हजारच आहेत. म्हणजेच व्हिडिओ अनेक जणांनी बघितलेली आहे, पण सबस्क्रायबर्स सबस्क्राईब न करताच पुढं जात आहे. तरी जे कोणीही आज ही व्हिडिओ बघेल त्यांनी सबस्क्राईब करा चॅनलला. आम्हा आम्हा नवीन यूट्यूबरला सबस्क्राईब, लाईक, कमेंट बॉक्समध्ये छानसा कमेंट ह्या गोष्टी आम्हाला पुढं जाण्यासाठी, आम्हाला मोटिवेट करण्यासाठी मदत करतात. प्रत्येकानं स्वतःच्या घरच्या स्वामींना हा फेटा नक्की बनवून बघा. हे करण्यासाठी जवळजवळ एक तास जातो हा एक फेटा बनवण्यासाठी. पाऊण तास तर सहज, तसं बघायला गेलं तर एक तासच जातो. आता हे जे आहे, हे कडेचा जो तुरा आहे त्याचा सेंटर हा असा इथं जोडून घ्यायचा.
हे चिटकवण्यासाठी मी हा ग्ल्यू वापरला, व्हाईट ग्ल्यू आहे हा वापरला. फेविबॉन्डही वापरू शकतो आणि हा जो ग्ल्यू आहे व्हाईट तोही ट्रान्सपरंट असतो हा, ह्याच्यामुळे डाग वगैरे काही दिसत नाहीत. हा ग्ल्यूही वापरू शकता किंवा एक फॅब्रिक ग्ल्यू मिळतो दहा पंधरा पंधरा वीस रुपयाला, तो तो आणून तो लावला तरीही चालेल. आता ही लेस आहे, स्टोन चेन म्हणतात. ही आरीवर्कचं जिथं सामान मिळतं, सगळ्या tailoring दुकानामध्ये माझ्या मते हे मिळत असेल. आरीवर्कचं किंवा आर्ट अँड क्राफ्टचं सामान जिथं मिळतं तिथंही स्टोन चेन मिळती, डायमंड चेन मिळती. आणि ही जर तुम्हाला लावायची नसेल तर मघाशी मी तुम्हाला सांगितलंच की जी सिंपल चेन आहे ती आधीच शिवताना जरी तुम्ही लावून टाकली तरीही चालेल. पण माझे हे ऑर्डरची वस्त्र आहेत त्यामुळं मी असं जरा छानसा लुक येईल असं करते. आता हे आपला ड्रेस पूर्ण तयार झाला आहे. आता आतमध्ये जे आपण मगाशी तो राऊंड जोडताना कापड आलेलं एक्स्ट्राचं ते सुद्धा आतमध्ये मी चिटकवून घेतलं. आणि आता इथं छोटासा खडा, आज मी इथं छोटासा एक आरसा लावणार आहे, पान आकाराचा असा एक ड्रॉप आकाराचा आरसा आहे तो लावून घेतला. या ताईंनी फोटो टाकलेला त्याच्यात मोत्याची लड वगैरे अशी काही नव्हती, ती पाहिजे असली तर तीही लावता येते. चला जायच्या आधी लाईक नक्की करा. बाय.